मुंबई येथील मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासंबंधी चालू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून, त्याचबरोबर त्यांच्या तब्येतीची काळजी सरकारने घ्यावी या मागणीसाठी करमाळा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने बबनराव चांदगुडे तसेच पिल्लूभाऊ इंदलकर, पिलाजी इंदलकर यांच्याकडून शिवपिंडीला रक्ताभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोसमोर शिवपिंड ठेवून यावेळी रक्ताभिषेक करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाज करमाळा तसेच बहुजन समाजातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लड़ेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
लड़ेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
मनोज दादा, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम संघर्ष करो, जय जिजाऊ,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवराय,
जय जिजाऊ,
जय शिवराय.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय. जय. जय शिवराय,
जय जिजाऊ,
जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. जय
जय जिजाऊ,
जय शिवराय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
ऐका ना सर,
उभा करू त्या दोघांना बी.
हात वर करून खाली धर.
एक मराठा,
लाख मराठा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे.
जय जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवराय. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
मनोज दादांकडे सरकारने लक्ष द्यावं. आम्ही आता अभिषेक करत आहे, परत आम्ही सरकारचं रक्त काढायला सगळं मागं पुढे पाहणार नाही. मनोज दादांची तब्येत खलास चाललेली आहे. सरकारला जाग यावी. आमचं आयुष्य संपलं तरी चालेल, आम्ही लाख मेलं तरी चालते, पण आमचा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मनोज दादा, तुम्ही जगले पाहिजे. तुमची ताकद आमच्या सर्वसामान्य मराठ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी, नोकरीत आम्हाला तुमच्यामुळे आरक्षण मिळावं. सरकारला जाग यावी. आज आम्ही या सलाईनद्वारे रक्त ही करतोय, पण उद्या नरडा जरी कापायचा म्हणलं तरी आम्ही तयारी ठेवलेली आहे. या अनुषंगाने सरकारने आमची दखल घ्यावी, मनोज दादाशी संपर्क करावा व या आरक्षणावर तोडगा निघावा व आमच्या सर्वसामान्य मराठी समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळावा. आमच्या हुशार जी गरीब गोरगरीब आहेत त्या हुशार मुलांना कुठेतरी कॉलेजला ह्याला ऍडमिशन मिळावं, यासाठी मिळावं हीच बोलतो आणि सरकारने दखल घ्यावी. आम्ही रक्त द्यायला तयार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
बैठ दे मोठे साहेब. विजय असो.
मराठा आरक्षणासाठी मुंबई येथे मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. यावेळी आपण पाहू शकतो की काल कोर्टाने देखील
आता राहू द्या.
आणि आज 4 दिवस झाला आम्ही हाल बघतोय त्यांचे आणि जरांगे पाटलाकडे सरकारने लक्ष द्यावं आणि आमच्या गोरगरीब मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं, आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीत तरी फायदा मिळावं, हीच आमची मागणी आहे. आणि जर सरकारने जर नाही लक्ष दिलं, आज आम्ही रक्ताचा अभिषेक त्यांच्याकडे त्यांची तब्येत सुधारावी किंवा सरकारला अक्कल यावी, सरकार अक्कल बेअक्कल आहे का काय, त्यांच्याकडे लक्ष द्यावं, याच मागणीसाठी आम्ही आता फक्त 5 मिनिट असेल, आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं एवढं द्या. जर त्यांची दखल नाही घेतली तर तमाम मराठा हा रक्ताचा पाट घातल्याशिवाय राहणार नाही. तरच
भवानी.
जय.
जोडून विनंती आहे की मनोज दादांकडे लक्ष द्यावं.
हम तुम्हारे साथ हैं.
आमची विनंती एवढीच आहे की आमच्या गोरगरीब मराठा समाजाला शिकलेल्या पोरांना ऍडमिशन मिळावं, फी मध्ये सवलत मिळावी. साहेब, आम्ही स्वतः लाख लाख रुपये भरलेत आणि ओबीसी वाले किंवा इतर कास्टचे लोक 40, 41, 21 हजार भरतात. आम्ही आणायचे कुठून? आमचे प्रपंच हो, हातगाडीवाले, वडापाववाले, हमाली करतो आम्ही, आमची टपऱ्या दुकान आहेत साहेब. सगळेच मराठे मोठे नाहीत, कारखानदार नाहीत. मग छगन भुजबळ मोठे आहेत, ती बी ओबीसीत उभा राहतो साहेब. कितीतरी अशी लोक आहेत ओबीसीची, त्यांची जळता जळायची नाही इस्टेट एवढी साहेब. मग त्यांना त्यांच्या मग मागासवर्गीय कसं तुम्ही म्हणता, तुमच्याकडे किती धनदौलत इस्टेट प्रॉपर्टी आहे, जर आमच्याकडे नाही आहे त्यांना तरी द्या. सगळ्यात एक मोजक्या लोक, मोजके मराठी लोक मोठे म्हणून आमच्या गोरगरीबावर अन्याय करू नका. पाटलांच्या आंदोलनाकडे सरकारने लक्ष द्यावं एवढंच मी आपल्या TV9च्या माध्यमातून सांगतो. आज रक्ताचा अभिषेक देतोय, खोटं सांगत नाही, महादेवाला साक्षी ठेवून सांगतो, दादा तुम्ही जगले पाहिजेत, दादा तुम्ही जगले पाहिजेत, तुम्हाला यश येऊ आंदोलनाला, परत जर काय झालं चिघळून टाकेल.
यावेळी दुसरे आंदोलक देखील आपल्या बरोबर आहेत, त्यांनी देखील रक्ताचा अभिषेक घातलेला आहे. काय सांगाल, आपलं नाव काय आणि अभिषेकाबद्दल तुमचं सरकारकडे मागणं काय?
माझं नाव पिंटू इंदलकर. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही रक्ताचा अभिषेक इथं करत राहणार आहे. आम्ही आत्महत्या तर करणार नाही, पण आरक्षण दिलं नाही तर सरकारला मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे सर्व सर उद्या परवा दिवशी सगळे जमून सगळे हे अजून आंदोलन करणार आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की सरकारने जरांगे पाटलाकडे तब्येत खालावली आहे, त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला आमचं आरक्षण आमचं हक्काचं आहे ते द्यावं.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी जे आहे
एक मराठा लाख मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.
जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं.
आता आम्ही मरावे तरी आमचीही तयारी आहे की आम्ही मराठा समाजासाठी बलिदान द्यायला तयार आहे. रोज एक नवीन, रोज एक नवीन. जसे छत्रपतींचे मावळे कधी मागं हटले नाही, तसे जरांगेचे मावळे एकही इंच मागं सरणार नाही. ही सरकारला इशारा समजावा.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी असं समजलं की मराठा समाजामधील काही युवक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ जरांगेंच्या ह्याच्या आंदोलनासाठी रक्ताचा अभिषेक करणार आहे म्हणून समजलं. म्हणून कार्यकर्त्यांचा, मराठा कार्यकर्त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही तातडीने ह्या ठिकाणी आलो, कारण रक्ताचा अभिषेक करणं एवढी सोपी गोष्ट नाही. त्यामध्ये काही होऊ शकतं, पेशंट अचानक कोलॅप्स होऊ शकतो, हायपोग्लायसिमिया होऊ शकतो, हायपोव्हॅलेमिया होऊ शकतो. त्यामुळं पेशंट चक्कर येऊन जीवावर बेत नाही इतपत असतं. तर हे खूप मोठं गांभीर्य असतं, हे आम्हाला समजतात. आमच्या करमाळ्यामधील सर्व डॉक्टरांची टीम घेऊन आम्ही ह्या घटनास्थळी आलो की या ठिकाणी अचानक कोणत्या कार्यकर्त्याला रक्ताचा अभिषेक करताना त्रास होऊ नये ह्यासाठी आम्ही प्रिकॉशन म्हणून आम्ही सर्व डॉक्टर आलो आहेत. हे खूप रिस्की आहे. स्वतःच्या जीवावर बेतण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत, आंदोलन करताना सुद्धा आपण थोड्या स्वतःच्या जीवाचं गांभीर्य, स्वतःचा जीव असला तरच बाकीच्या गोष्टी होतील. त्या दृष्टीने आम्ही आमच्या करमाळा तालुका मेडिकल प्रॅक्टिशनरमधील काही ठराविक आम्ही ज्यावेळेस निरोप मिळाला आम्ही अचानक आलो, कारण हे खूप रिस्की असते, स्वतःच्या जीवावर बेतण्यासारखं असते. तर ह्या अशा गोष्टी कोणी एक कार्यकर्त्यांनी, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी करू नये असं आम्ही डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आवाहन करतो.
पण एकीकडे मराठा म्हणजे जरांगे आंदोलनाला बसल्या, सरकार त्याकडे गांभीर्याने पाहत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे डॉक्टर असोसिएशन म्हणून तुम्ही काय सरकारला सल्ला द्याल का?
आम्ही हे जे समाजाचा विषय आहे, मराठा समाजाचा विषय आहे, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. ह्यासाठी खूप मोठे मोठे आंदोलन झालेले आहेत. तर हे तर 100% की खूप मराठा समाज मागास आहे. त्यातले बरेचसे लोकांचं आर्थिक उत्पन्न वगैरे ह्याच्या मुलांना फीजमध्ये आरक्षण मिळत नाही, ह्यामुळं सगळ्या मोठमोठ्या कॉलेजमधील ॲडमिशन फीमुळे वंचित आहेत. एवढ्या दिवसाचा हा लढा चालू आहे, तर सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घेऊन मराठा समाजाला लवकरात लवकर आंदोलनाच्या द्वाराला यश आलं म्हणून सर्वांना हे आरक्षण जाहीर केलं पाहिजे, असे मी आमच्या तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने विनंती करतो.
थोडंसं आत्मघातकी जे काही सध्या आपण मार्गाचा अवलंब करताय त्याचा थोडासा विचार करून स्वतःचा जीव खूप धोक्यात न घालता व्यवस्थित आंदोलन करावं, कारण स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे. जरांगे पाटलानेही खूप पुढच्या गोष्टी तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून आंदोलन करावं असं अपेक्षित नाही आहे. तर याची इथून पुढं सगळ्या आंदोलकांनी काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि स्वतःचा जीव आणि आंदोलन ह्या सगळ्या गोष्टींचा तारतम्याने विचार करून पुढं आंदोलन चालू ठेवावं असं माझं मत आहे.